बोटावर निशाण, सांगे संविधान काय पावन केलं का मतदान म्हणत अवधूत गुप्ते यांच्या माझं कोल्हापूर या गाण्याच्या चालीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जनजागृतीपर तयार करण्यात आलेल्या गाण्यात सर्व मतदारांनी शंभर टक्के मतदान करावे असे आवाहन करताना दिसत आहेत. तर हा हक्क तुमचा, हा हक्क माझा म्हणत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनीही त्यांच्या सुरात सूर मिसळला आहे. राज्यात व जिल्ह्यात लोकसभा मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जनजागृती व प्रबोधन व्हावे म्हणून कोल्हापूर महानगरपालिकेकडील शिक्षकांनी एकत्रित येत या गाण्याची रचना आणि निर्मिती केली आहे. जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर व महानगरपालिकेचे प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी व स्वीपचे नोडल अधिकारी शंकर यादव तसेच वेतन पथक अधीक्षक प्राथमिक वसुंधरा कदम यांनीही या गीतामध्ये सहभाग घेतला आहे. महानगरपालिकेकडील शिक्षक प्रभाकर लोखंडे यांनी या गीताचे लेखन केले असून या गीताचे गायन व व्हिडिओ ऑडिओ संकलन राजेंद्र कोरे यांनी केले असून तबस्सुम आत्तार यांनी सहगायन केले आहे. छायाचित्रण किरण खटावकर यांनी केले आहे. या गीत चित्रीकरणात महानगरपालिकेकडील अधिकारी व चाळीसहून अधिक शिक्षक व शिक्षिकांनी सहभाग घेतला आहे.
बोटावर निशान संगे संविधान, बोटावर निशान संगे संविधान, काय पाहुन केलं का मतदान? बोटावर निशान संगे संविधान, काय पाहुन केलं का मतदान? लोकशाहीची ही साध, देऊ तिला प्रतिसाद. लोकशाहीची ही साध, देऊ तिला प्रतिसाद. हा हक्क तुमचा, हक्क माझा, कर्तव्याचे हे भान.
मतदान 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 करू मतदान, मतदान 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 करू मतदान.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.